खूप असं म्हणजे प्रसन्न झाला मन, एकदम सार्थक झाला आजचा दिवस.
मन प्रसन्न झालं. आजचा दिवस सार्थक झाला.
मुंबा देवीला आलो, थोडं आम्ही चालत. मम्मी काय तुला बोलायचंय आपल्या फॅमिलीला?
आज माझ्या बाबूंचा बड्डे आहे, त्यांना भरभरून आशीर्वाद द्या.
तर या मग तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. ते आहे वांगे आहे, वडापल्ली रोटी.
वीस ताटा मागवले.
सुस्वागतम फॅमिली, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या स्पेशल ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल तुम्ही बघितलातच, तर आपण पुढे बघूच. तर आज आपल्यासोबत मम्मी आहे. मम्मी आपली फॅमिली आहे, नमस्कार कर.
नमस्कार.
तर मम्मी आज सोबत आहे आणि सुयोग आहे. सुयोग हाय कर.
नमस्कार.
तर आज आम्ही जातोय, तुम्ही थंबनेल बघितलातच, मुंबा देवीचे दर्शन करायला. आज आपला वाढदिवस आहे, ट्वेंटी सिक्स एप्रिल आपला जन्मतारीख आमच्या दोघांची. मी पाच मिनटं छोटा आणि हा मोठा, आम्ही जुडवा आहोत. चेहऱ्याने आम्ही दिसतो वेगळे, बट जुडवा आहोत. तर <clears throat> आमचा बड्डे लहानापासून आम्ही एवढं जास्त सेलिब्रेट नाही करत, पण ठीक आहे. पण एक ट्वेंटी सिक्स तारीख ही थोडीशी आता आमच्यासाठी एक हा एक गोष्ट, ती तुम्हाला मी पुढे सांगेलच, तुम्ही बघाच. तर आता आपण मुंबा देवीचे दर्शन करायला जाणार आहोत. बोललो की आजच्या चांगल्या दिवसाला आपण देवीच्या आईचे दर्शन करूया आणि आपला दिवस मस्त असा घालवूया, एन्जॉय करूया. एक आताच्या जनरेशनचा शब्द एन्जॉय. तर मम्मी आपण जाऊया आता. बाकी आता आपण ट्रॅव्हल करूया, ते दाखवूच. मम्मी काय तुला बोलायचं आहे आपल्या फॅमिलीला?
आज माझ्या बाबूंचा बड्डे आहे, त्यांना भरभरून आशीर्वाद द्या.
तर मम्मीने सांगितलंच आहे, हे आपली फॅमिली आहे. आपल्या त्यांना बोललो नाही तरी आपल्याला त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहेच, त्यांच्यामुळेच आपल्याला एवढा प्रेम भेटतोय. तर thank you so much इतका प्रेम दिल्याबद्दल इतक्या कमी टायमात.
आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद. कॉल केलात, व्हॉट्सअपला मेसेज केलात, सोशल मीडियावरून सगळ्यांनी मेन्शन केलात त्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप अजून पुढे तुम्ही तुम्हा तुम्हाला आम्ही बोलूच, तुम्हाला आम्ही पुढे बोलूच.
चला भेटू.
तर आम्ही पुढे आता भेटूया, आपण ट्रॅव्हल करायचं आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. चला मग. हा, तर आता आम्ही मरीन लाईन्सला उतरलो ईस्टला. तर इथे मरीन लाईन्सच्या तर्फे आलो आम्ही इथे थोडा बघायला. बोललो क्रॉस करायला भेटेल, बट आता गाड्या पण आहेत. बोललो आधी दर्शन घेऊन होतो, नंतर जर टाइम भेटलंच तर मग येऊ मरीन लाईनला. तर मम्मी कसं वाटतंय मरीन लाईनला? आम्ही तर खूप दिवसांनी आलोय. मम्मी तर अजून आमच्याशी खूप दिवसांनी आलाय. मी पप्पांचाच एकदा आलेलो. तर बघूया आता देवीचे दर्शन करूया, मस्त आपला आजचा दिवस घालवूया आणि फील एन्जॉय करूया. खूप भारी वाटतंय, खूप भारी.
तर चला मग. मरीन लाईनच्या स्टेशनहून पंधरा मिनिटांचा अप्रॉक्स वॉकिंग डिस्टन्सने आपण मंदिराच्या जवळ पोहोचलो आहोत. बघू शकताय तुम्ही परिसर. तर इथे येऊन माहीत पडलं की आपल्याला इथे व्हिडिओ व्हिडिओ काढणं अलाउड नाही आतमध्ये. तर आता आतमध्ये आपण आईचे दर्शन करूया, नंतर तुम्हाला भेटतो. तर आम्ही मुंबादेवी मंदिरात पोहोचलो आहोत. मस्त व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं दर्शन करून? मस्त वाटलं ना? खूप खूप असं म्हणजे प्रसन्न झाला मन, एकदम सार्थक झाला आजचा दिवस.
मन प्रसन्न झालं. आजचा दिवस सार्थक झाला.
मुंबादेवीला आलो, थोडं आम्ही चालतच आलो, तुम्हाला सांगितलं नाही. अं, बोललो की mumbai पण त्या ह्याच्याने फिरूया, आपण काही नेहमी नेहमी येत नाही इथे. तर थोडं mumbai फिरलो, मम्मीला दाखवलं. खूप दिवसांनी मम्मी आली, पप्पांसोबत आलेली त्याच्यानंतर. तर एक हाच निमित्त असतो जेणेकरून आम्ही सर्व सोबत फिरतो. तर खूप मस्त वाटलं. तुम्ही पण बघू शकताय, लांबून तर दिसत नाही आणि फोटो अलाउड नाही, व्हिडिओ अलाउड नाही, म्हणून आतमध्ये मी काढलं नाही का व्हिडिओ. पण दर्शन झालं खूप मस्त. तुम्ही पण एकदा या फॅमिली सोबत दर्शन करा आईचे, खूप भारी वाटलं. तर आता जाय जायचा वेळ झालाय. लगेच आम्ही सुरुवात कधी केली आणि लगेच आलो, दर्शन कधी झाले समजलं पण नाही. प्रसाद घेतला आणि आता जाण्याची वेळ झालेली आहे. खूप मस्त वाटलं. तर भेटू असंच आता पुढे आपण कुठे आता जाणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. तर चला मग, क्या बात आहे. अप्रतिम असा देवीचा चित्र आहे. Devi che darshan करून तर खूप भारी वाटलं, बट आपण बघून खूप मस्त वाटतं. क्या बात आहे. तर फायनली आता आपण मलाडला उतरलो. मलाडला आता आपण रेस्टॉरंटमध्ये बसलोय. अं, थोडं बोललो आता घरी जाऊन जेवण बनवण्यापेक्षा आपण इथे काहीतरी खाऊया आणि घरात जाऊन डायरेक्ट आराम करूया. तर या मग तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. ते आहे अं, आता आपली रोटी, अं, पनीर मटकी आणि नंतर राईस नॉर्मल.
काटा मागवले.
आता नॉर्मल जेवण आहे. तर या तुम्ही पण जेवायला, मग तुम्हाला पुढे जेवण भेटतो. थोडा रेस्ट करतो आता, थोडा बोलणं बिलणं करतो. उन्हात ऊन खूप होतं, पूर्ण थकलो आम्ही. तर जेवून तुम्हाला मग भेटतो. चला मग.
तर मंडळी आजचा दिवस संपला, म्हणजे बहुतेक संपतच आला आहे, साडे अकरा वाजलेले आहेत. तर खूप मस्त वाटला. मॉर्निंगला आम्ही निघालो, साडेनऊ दहाच्या दरम्यान निघालो. मम्मी, सुयोग मुंबादेवीचे दर्शन करायला, आईचे दर्शन घेतले. आम्ही ठरवलं का दोन तीन दिवसा अगोदरपासून ठरवलं की बड्डेच्या दिवशी आपण तिथे जाऊया, दर्शन करूया आईचे आणि मस्त दिवस सार्थक करूया, जसं सुयोगने स बोललं. तर मंडळी आता जे आपले कंटिन्युटी व्हिडिओ बघतायत, आपली जी फॅमिली जी जॉईंट आहे, आता नवीन जी जॉईंट होते त्यांच्यासाठी तर आहेच आता की आपण खूप व्हिडिओ बनवतो, यात मम्मी मम्मी नसते, बोलतो आम्ही पण मम्मी नाही येत, बोलते तुम्ही बनवा मी येईल नंतर. तर मग कालचा एक दिवस होता, मग मम्मीला बोललो ये, बोलू नको जास्त पण ये, आपण दा नॉर्मल दाखवू की असेल तिथे आपण व्हिडिओमध्ये येतो. तर मग आली काल मम्मी बोलल्यावर आणि चांगलं वाटलं, मम्मीसोबत फिरलो. जास्त काय तुम्हाला मी नाही दाखवलं ट्रॅव्हल कसं केलं, को कुठून रस्ता काय, कारण की मम्मी होती सोबत, सुयोग होता, आम्ही सोबत होतो. बोलता बोलता mumbai थोडी दाखवली, पण जेवढी मला आम्ही फिरलो आहे आता काही थोडे दिवस आम्ही पण गेलो आहे तेवढं दाखवलं मम्मीला की इथे इथे असं असं हे आहे. कारण की मम्मी पप्पांसोबत अगोदर गेलेली, त्याच्यानंतर खूप दिवसानंतर नाहीच गेली, पप्पांच्या नंतर तर नाहीच फिरली जास्त. तर बोललो त्यानिमित्ताने मम्मीला दाखवतो. मग त्या ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ जास्त नाहीच केला. नॉर्मली जिथे आपण मंदिराला पोहोचलो, मंदिरमध्ये अलाउड नव्हतं ना, तर मंदिराचे दर्शन केलंच असतं, दाखवलं असतं, बट तेवढा काढला. आणि नंतर आम्ही आलो मलाडला, ते पण ट्रॅव्हल नाही येताना दाखवलं. जेवलो, जेवताना पण जास्त नाही तो, आणि लगेच मग आता मी तुम्हाला भेटतोय. तर आता पण तर घरी थोडं आजूचे बाजूचे आपले मंडळी आहेत, आपले बाय क्यूट्स असे छोटे बाबू आहे, असे आहेत पाच सहा जणं आहेत, पाच सहा सात आठ आहेत. तर ते विचारत होते, दादा तुमचा बड्डे आहे, कॅडबरी घेऊन आले, तर दादा केक आणणार काय? बट आपण नाही सेलिब्रेशन करत म्हणून केक तर नाहीच आणायचा विचार केलेला. बट बोललो त्यांना नाराज तर नाही केली पाहिजे. तर मम्मीला बोललो की पावभाजी बनव, आपण मस्त सर्वांना हे करून एकत्र आपण खाऊ आणि एन्जॉय करू. ते दाखवणार होतो बट नाही दाखवा भेटला. म-, म-, मग आपल्या छोट्या बायबींची बाबूंची मस्तीमध्ये आम्ही रमलो आणि दिवस कसा संपला समजला पण नाही. पण खूप मस्त वाटला, खूप चांगला दिवस गेला आजचा. आणि जसं सुयोगने मगाशी सांगितलं तुम्हाला सुरुवातीला की सोशल मीडियापासून इतका प्रेम भेटला, इतके विशेष आले, अजूनपर्यंत रिप्लाय नाही दिलेत. खूप जणं भेटले ते बोलले रिप्लाय नाही दिला अजून, पण बाहेरच होत दिवस बाहेर गेला म्हणून रिप्लाय द्यायला नाही भेटला. तर आता रिप्लाय पण द्यायचे आहेत आणि काहीच रिप्लाय राहूनच गा-, गेले तर सॉरी. हा व्हिडिओ येईल उद्याच्या दिवशी येणार आहे, म्हणजे पुढच्या दिवशी. तर हा व्हिडिओ तुम्हाला नंतर भेटेल. व्हिडिओ काही जणांना रिप्लाय नसेल आले तर एक्स्ट्रीमली सॉरी, पण मी प्रयत्न करतो सर्वांना वे रिप्लाय द्यायचा. मी खूप खूप असे डीप डीप असे घेऊन मेसेज केलेत, पण मी सर्वांना रिप्लाय देणारच आहे. तर इतकं प्रेम खूप भावून मस्त वाटतं. भले आपल्याला कोण काय देणं नाही, फक्त आपल्या शब्दांचे गोडवा असावा असं मी मम्मी पप्पांकडून शिकलो आहे. शब्द मुखातून चांगले शब्द निघाले पाहिजेत हे आमच्या स स पप्पा मम्मीने शिकवले. तर क्या बात आहे, मस्त वाटलं. आजचा दिवस चांगला गेला. तुम्हाला मी बोललो twenty six April, twenty six August आहे, तर ट्वेंटी सिक्स एप्रिल असं लोक खूप जणं बोलतात की एकच द गोष्ट पकडून नाही राहायची, नाही राहणार, पण जिथपर्यंत आपल्या मनाला आहे ती गोष्ट तर ती वाटणारच, साहजिक आहे. म्हणजे आमचे पप्पांची डेट डेट आहे ट्वेंटी सिक्स ऑगस्ट आणि ट्वेंटी सिक्स एप्रिल तारीख मेन असते ट्वेंटी सिक्स. एक टायमाला आमची फेवरेट होती. मी विचार करायचो तेव्हा लहान असताना की एक आमच्या गाडीचा नंबर ट्वेंटी सिक्स असेल, आमचं असं असं ट्वेंटी सिक्सच असणार, पण आता ती ट्वेंटी सिक्स थोडी खटकते म्हणून आम्ही नाही सेलिब्रेट करत आहे पप्पांच्या नंतर बड्डेचा. पण ठीक आहे, असो काय नाही, ते पुढे आपण बघूच करू काय. तर कसं वाटलं इथपर्यंत व्हिडिओ, मम्मी सुयोग आम्ही सोबत होतो, तर कसं वाटलं फॅमिलीचा हा व्लॉग छोटासा, नक्की कमेंट करून सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचं प्रेम असंच वाढत राहू दे ही देवाचरणी प्रार्थना करतो. तर पुन्हा एकदा आपण भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. चला tata, bye bye, thank you so much.